नमस्कार, Raj seven News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
माझं नाव बलराज मगर. मी महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी युनियन, पूर्वीच्या रजिस्टर नंबर त्रेचाळीस चाळीस आणि आत्ताचा अकरा हजार सहाशे एक या संघटनेचा राज्याचा अध्यक्ष म्हणून सध्या कार्यरत आहे. आणि जवळपास गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष मी या राज्यातल्या जिल्हा परिषद कर्मचारी युनियनमध्ये राज्यस्तरावर काम करतो. बंधू भगिनींनो, आज कामगार दिन, परंतु मला मोठ्या खेदाने सांगावंसं वाटतं की राज्यामधला कर्मचारी वर्ग जो आहे हा कर्मचारी वर्ग आज या मुळातल्या कामगार चळवळीपासून थोडासा बाजूला होऊन एक व्हाईट कॉलर्ड असा कामगार वर्ग निर्माण झाला. आणि ज्या कामगारांच्या क्रांतीमधून कामगारांच्या क्रांतीमधून फ्रेंचाची राज्यक्रांती होऊन एक कामगारांनी इतिहास घडवला आणि त्यांच्या लाल रक्ताच्या माध्यमातून जो झेंडा तयार झाला तो लाल झेंडा, त्याला देखील मी आज या ठिकाणी सलाम करतो. आणि म्हणून मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे राज्यामध्ये, देशामध्ये कामगार चळवळ जी आज आहे, कर्मचाऱ्यांची कळवळ चळवळ जी आहे ती ही पूर्वीच्या चळवळीच्या मानाने फारशी प्रगल्भ असे मला स्वतःला वाटत नाही. अर्थात याच्यामध्ये मी पूर्णतः बरोबर असं नाही. अजूनही कामगार कर्मचारी म्हटल्यानंतर काही लोक एकत्र येतात, एकजूट निर्माण होते, परंतु त्याचा दबाव गट जसा राज्यावर पडायला पाहिजे, देशावर पडायला पाहिजे, राजकारण्यांवरती, तसा पडत नाही. आणि म्हणून आज देशामधले आणि राज्यामधले जे कामगार कर्मचारी काम करतात त्यांचा जे हिताचे कायदे आहेत, जे आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून आपल्या कामगार कर्मचाऱ्यांसाठी दिलेले कायदे आहेत, त्याच्यामध्ये देखील बदल होऊन कामगार कर्मचाऱ्यांच्या हिताच्या कायद्यामध्ये दुरुस्ती होऊन त्यांना त्या लाभापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न अलीकडच्या काळामध्ये सातत्याने होताना मला दिसून येतो. आणि त्यासाठी आपल्या कामगार कर्मचारी चळवळीची एकजूट असणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून हे जे कायदे आपल्या विरोधामध्ये आज तयार झालेले आहेत कोणते कायदे आहेत मी तुम्हाला सांगायची गरज नाही. ज्या आर्थिक लाभापासून आपल्याला कर्मचाऱ्यांना, कामगारांना या देशामध्ये आज वंचित ठेवलं जातं, हे सगळे कायद्यांचे आपण आज बघतोय. ते पुन्हा पुनर्स्थापित करण्यासाठी आजच्या कामगार दिनामध्ये आपण सगळ्यांनी शपथ घेऊया की आपण कामगार कर कर्मचारी चळवळ हे एकजुटीने एकत्र येऊन या लढ्यामध्ये सर्वांनी पुन्हा उभं राहिलं पाहिजे आणि एक नवीन क्रांती घडवण्याच्या दिशेने आपण सगळ्यांनी कार्यरत राहिलं पाहिजे. अशा प्रकारची सदिच्छा या ठिकाणी पुन्हा व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांना पुनश्च या दिनाच्या निमित्ताने शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय हिंद. मी धुळ्यामध्ये ज्या एरियामध्ये राहतो त्या शर्मानगर आणि अवधूत नगर या एरियामध्ये श्री मुकेश टेंबेकर हे राज चॅनेलच्या माध्यमातून जे काही आज मीडियाचं चॅनल चालवतात, मला खूप आनंद वाटला आज त्यांना या कामासाठी, त्यांनी घेतलेल्या व्रतासाठी त्यांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांची उत्तरोत्तर प्रगती.